प्रकाशात शांततापूर्वक मतदान पार पडले. सविस्तर असे, 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात विधानसभा सार्वत्रिक निवडणुका पार पडत असताना नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे सकाळपासूनच मतदान केंद्रावर येऊन नागरिकांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी 4 वाजेपर्यंत 61% इतके मतदान झाले होते, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 68% इतके मतदान झाले. प्रकाशा गावातील सरपंच, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध पक्षातील प्रमुख पदाधिकारी यांच्यासह शैक्षणिक, आरोग्य व सामाजिक क्षेत्रातील अनेक मतदारांनी 6 वाजेपर्यंत आपला हक्क बजावत योग्य उमेदवाराला मत देऊन भारतीय लोकशाहीला समृद्ध बनविण्याचे काम प्रकाशा नागरिकांकडून होत असते. तसेच प्रकाशा गावातील काही नागरिक आपल्या रोजगारासाठी किंवा नोकरीसाठी गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या ठिकाणी राहत असतात, पण गावाचा विकास व्हावा व आपले कर्तव्य म्हणून निवडणुकीच्या वेळी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळालेला हक्क बजावण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात आपल्या गावी परत येऊन आपला मतदानाचा हक्क बजावत असतात. मतदानावेळी गावातील आरोग्य विभागातील आशा वर्कर, स्काउट गार्ड, पोलीस कर्मचारी, शिक्षक यांच्यासह अनेक विभागातील सहाय्यक उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रतिनिधी, प्रकाशा.